नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये खास करून संगमेश्वर तालुका असेल, लांजा तालुका असेल किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किंवा रत्नागिरी तालुक्यामध्ये प्रॉपर्टी विकत घ्यायची असेल, NA plot असेल, सी व्ह्यू प्लॉट असेल किंवा शेतीची जमीन असेल किंवा बागायत शेती केलेली जागा असेल किंवा दुकानगाळा असेल किंवा तुम्हाला कोकणी घर विकत घ्यायचं असेल, जुनं कोकणी घर विकत घ्यायचं असेल तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत, माझ्या या यूट्यूबमार्फत तुम्हाला नक्कीच प्रॉपर्टी या ठिकाणी क्लिअर टायटल असलेली व्हेरीफाय प्रॉपर्टीज तुम्हाला बघायला मिळतील. तर मंडळी, न विसरता जे चॅनलवर नवीन असतील तर त्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण आलो आहे संगमेश्वर तालुक्यामध्ये वाडी वस्तीमध्ये असलेली, पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे आणि नदीपासून 500 मीटरच्या अंतरावर असलेली ही जागा आहे. या ठिकाणी कुठेही बोरवेल खोदा, कुठेही विहीर खोदा, या ठिकाणी तुम्हाला पाणी मोठ्या प्रमाणात मिळू शकतं. आजूबाजूला जे प्लॉट आहेत त्या ठिकाणी त्यांनी जे शेतीचे प्लॉट आहेत, काही शेतकऱ्यांचे जमिनी आहेत, त्या लोकांनी आजूबाजूला नारळ सुपारीची लागवड या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे वाडी वस्तीमध्ये असलेली जागा आणि लाईट कनेक्शन आहे, पाण्याची व्यवस्था या ठिकाणी तुम्ही नक्कीच करू शकता. या ठिकाणी बोरवेल खोदल्यास पाणी मिळू शकतं, अशा प्रकारची जागा आहे. पूर्ण मातीचा प्लॉट आहे, ऑलमोस्ट पूर्ण प्लॉट हा सपाट प्लॉट आहे. आणि प्लॉटमध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नवीन लागवड, आंब्याची लागवड केलेली आहे, हापूस आंब्याची लागवड केलेली आहे, काजूची लागवड केलेली आहे, काही ठिकाणी भाजीपाला लावलेला आहे आणि पूर्ण अशी पाण्याची व्यवस्था केलेला, म्हणजे पाणी आता दुसऱ्याच्या प्लॉटमधून या ठिकाणी मालकाने घेतलेलं आहे. पण अशी जागा पूर्ण डेव्हलपिंग केलेली आहे. या ठिकाणी भविष्यामध्ये तुम्हाला काजूचं उत्पन्न मिळू शकतं, हापूस आंब्याचं उत्पन्न या ठिकाणी मिळू शकतं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, नवीन प्लांटेशन या ठिकाणी जागा मालकाने केलेला आहे. वाडी वस्तीमध्ये प्लॉट आहे. या ठिकाणी एखादं तुम्ही सेकंड होम बांधू शकता, फार्म हाऊस बांधू शकता, विकेंड हाऊस बांधू शकता, अशी ही जागा आहे. मुख्यतः ही जागा शेतीची आहे, त्याच्यामुळं तुमच्याकडं शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे, शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, 20 दिवसामध्ये तुम्ही शेतकरी होऊ शकता. ते पण मी तुम्हाला 20 दिवसामध्ये शेतकरी दाखला या ठिकाणी मी बनवून देत असतो. तर मंडळी, 6.5 एकरची जागा पूर्ण वाडी वस्तीमध्ये, तालुका संगमेश्वर आणि मुंबई गोवा हायवेपासून असलेली ही जागा जवळपास आहे. तसेच संगमेश्वरचा जो बस स्टॉप आहे तिथूनसुद्धा ही जागा जवळपास आहे. अरे संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासूनसुद्धा ही जागा जवळपास आहे. पूर्ण मातीचा प्लॉट आहे, सुपीक मातीचा प्लॉट आहे. कोणतीही भात शेती करा, या ठिकाणी भाजीपाला करा, शेलीपालन करा, कुक्कुटपालन करा किंवा या ठिकाणी म्हैसपालन किंवा तुम्हाला जे पण या ठिकाणी व्यवसाय करायचा आहे, शेतीविषयक व्यवसाय, पूरक व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही करून आपलं आर्थिक उत्पादन या ठिकाणी घेऊ शकता. अशी ही जागा आहे, पूर्ण सुंदर प्लॉट आहे. नक्कीच प्लॉटला व्हिजिट करा, या जागेची पूर्ण माहिती मिळवा. सातबारा एकच नाव आहे, क्लिअर टायटल असलेली जागा आहे, पूर्ण 6.5 एकरचा प्लॉट नक्कीच तुम्हाला आवडेल. तर मंडळी, या जागेची पूर्ण जागेची किंमत या ठिकाणी, संपूर्ण जागेची किंमत या ठिकाणी मालकाने 60 लाख रुपये सांगितलेली आहे. नॉन निगोशिएबल किंमत आहे, अप्रतिम जागा आहे, त्याच्यामुळे जागेची किंमतसुद्धा या ठिकाणी त्याच लेवलनी या ठिकाणी आम्ही सांगतो आहे. तर मंडळी, अशा प्रकारची पूर्ण चांगली जागा विकत घ्यायची असेल, रोड टच जागा विकत घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही या प्लॉटला व्हिजिट करा. कुंपण वगैरे या ठिकाणी केलेलं आहे, पूर्ण डिमार्केशन केलेलं आहे. 6.5 एकरला मोजणी केलेली आहे जागेची, कोणतंही काम बाकी ठेवलेलं नाही आहे. पूर्ण सगळं टायटल क्लिअर असलेली जागा नक्कीच तुम्हाला आवडेल. तर मंडळी, वेळ घालवू नका, या जागेला व्हिजिट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.